Pooja, bombil masala
बनवते.
नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत बोंबील मसाला. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. पाणी हलकं गरम झालं की त्यामध्ये सुके बोंबील टाकायचे. त्याने काय होतं, बोंबीलमधील सगळी घाण निघून जाते आणि करताना जास्त वास येत नाही. त्यानंतर आपले बोंबील थंड पाण्याने स्वच्छ 2 वेळा धुवून घ्यायचे. इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, ते छान असे चिरून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटो चिरून झाल्यानंतर मी येथे 5-7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या ठेचून घ्यायच्या. त्यानंतर पुढची तयारी करून घेऊया. एका तव्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. इथे साफ केलेले बोंबील आपले तव्यात टाकायचे आणि छान असे परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर 1 चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि परत परतून घ्यायचे. त्यानंतर हे सगळे बोंबील एका प्लेटमध्ये काढायचे. प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकणार आहोत. तेल टाकून झाल्यानंतर बारीक केलेला लसूण आणि बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा मऊ गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक केलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. 1 चमचा आगरी मसाला टाकणार आहोत. त्यानंतर हलकं असं परतून घ्यायचं. त्यानंतर फ्राय केलेले बोंबील आपल्या तव्यामध्ये टाकायचे आणि थोडं पाणी टाकून छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर चिंचेचा कोळ टाकायचा आणि एखाद मिनिट वाफलून घ्यायचे आहेत. त्यानंतर वरून कोथिंबीर टाकायची आणि गरम गरम भाकरीसोबत सर्व करायचं आहे.
रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच चांगल्या चांगल्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. Thank you.